तारदाळमधील शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी दिवसा वीज मिळावी, आमदार व महावितरणला निवेदन. तारदाळमधील शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी दिवसा वीज मिळावी यासाठी माजी सरपंच यशवंत वाणी यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी आमदार राहुल आवाडे यांना तसेच महावितरणला लेखी निवेदन बुधवारी दिले. गेली अनेक वर्ष शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी वीज पुरवठा रात्रीस चालू आहे. हा वीज पुरवठा रात्रीऐवजी दिवसा करावा अशी मागणी तारदाळमधील शेतकरी वर्गातून जोर धरू लागली आहे. या अनुषंगाने याबाबत निवेदन आमदार राहुल आवाडे तसेच महावितरणचे संबंधित अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी यशवंत वाणी, बाळासाहेब माने, सूर्यकांत जाधव, चंद्रकांत तांबवे, जयप्रकाश भगत, अमित खोत, अमित विभुते, राजू पाटील, सूरज चौगले, ग गोगा बाणदार, सुबाना साळुंके, जितेंद्र मगदुम, प्रवीण मगदुम, शीतल मगदुम, चेतन टाकळे, विशाल शिंदे, शीतल पाटील, गुलाब चौगले, विनोद माने, ब्रह्मा आरुगडे, सागर टाकळे, दत्तात्रय विभुते, राहुल पाटील आदी उपस्थित होते.